चहा वगैरे झाला आणि आता ब्रेकफास्टची तयारी करते. तर मेथीची भाजी आणि नाचणीची भाकरी बनवणार आहे. तर मेथीच्या भाजीची सगळी तयारी पण झाली. ह्याच्यात मी इथं कांदा कट करून घेतला आहे आणि ह्याच्यात मिरची आणि लसूणची पेस्ट करून ठेवली. तर मी तुम्हाला ह्याच्यात दाखवतेच, तुम्ही बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कशी तुमच्याकडे कशी भाजी बनवतात ते पण मला सांगा. मला टमॅटो नाही आवडत म्हणून मी टमॅटो नाही टाकत, फक्त कांदा टाकणार आहे. तर इथं मेथी पण धुवून घेतली मी. तर ही बघा मेथी पण धुवून घेतली. तर आता मी बनवते, तुम्ही बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण.
तर मला सिंपलच मेथीची भाजी आवडते म्हणून इथं आता बघा ठेचलेला लसूण टाकला त्याच्यात आणि नंतरला जिरं टाकलं. जिरेची छान अशी फोडणी करायची आणि ते छान असं गोल्डन ब्राऊन झालं की मग त्याच्यात बारीक केल बारीक कापलेला कांदा टाकायचा. कांदा टाकला की छान असा परतवायचा आणि त्याच्यात ती चटणी करून घेतलेली आपण ती टाकायची. तर चटणी छान अशी परतवायची आणि नंतरला त्याच्यात मेथी टाकून द्यायची. मेथी टाकून दिली की छान असं ती कोंबली की नंतरला मग त्याच्यात मीठ टाकायचं. पहिले मीठ नाही टाकायचं, नाहीतर अंदाज नाही येत. तर छान अशी आपली भाजी सिंपल रेडी आहे इथं. आणि इथं मी आता नाचणीची भाकरी बनवणार आहे. तर छान अशी पीठ मळून घ्यायचं आणि मी भाकरी करून घेतली आणि तव्यावर टाकून घ्यायची आणि वरून पाणी लावायचं. छान असं काठोकाठ पाणी लावायचं आणि भाकरी पलटवून घ्यायची. तर इथे बघा मी दाखवते त्याप्रमाणे पाणी लावायचं. तर छान होते असे अशा प्रकारे भाकरी. तर तुम्ही पण ट्राय करा आणि तुम्हाला बनवता येते की नाही ते पण मला सांगा. ते मला हातावरचे बनवता नाहीत, माझ्या सासूबाई खूप छान बनवतात. तर त्या आल्या की मी त्यांच्या पण हातची तुम तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर छान अशी इथं ते पाणी सुकलं ना की पलटवून घ्यायची. मग पलटवली की छान अशी काठोकाठ आप शेकून घ्यायची. इथं बघा छान अशी आपली भाकरी रेडी आहे. तर अशा प्रकारे हेल्दी रेसिपी तुम्ही पण बनवून बघा आणि खायची असते. ह्याच्याने एनर्जी येते आपल्याला, एनर्जेटिक असते ही भाकरी, प्रोटीनयुक्त असते. तर छान अशी इथं भाकरी बनवून
चालली मी आता कपडे फिटिंग करायला. तर जाते आता, बघते इथं मी इकडे तर नवीन आहे, पण आता बघायला लागेल कुठला टेलर आहे छान.
तर कपडे फिटिंग करायला गेलेली आणि ते घेऊन आली आणि इथं दुपारच्या जेवणाची तयारी करायला घेतली. डाळ शिजवून घेतली आणि इथं तडका देते डाळीला. तर छान असा तडका द्यायचा आणि इथं मी मटकीची भाजी बनवणार आहे त्याच्यासोबत. तर मटकीची भाजी बनवायला घेतली. तर छान अशी ग्रेव्ही बनवून घेतली आणि त्याच्यात मटकीची भाजी टाकून दिली. छान लागते असे थोडंसं पाणी घालून आणि शिजवून घ्यायची. तर फटाफट मी कुकरलाच लावते, नाहीतर ही कढईत छान भाजी बनते, पण मी आज कुकरलाच लावून घेतली, फटाफट बनवायला लेट झालेलं मला. तर इथं बघा मी मटकी छान अशी मोडं घे आणून घेतलेली, तर ती टाकायची आणि पाणी टाकून आणि छान अशा दोन तीन शिट्ट्या मारून घ्यायच्या. भाजी इथं आपली रेडी होते. तर माझ्याकडे स्टँड नाही म्हणून माझं माझं मी एकच हाताने शूट करते. तर खूप
तर माझा दुपारचा स्वयंपाक वगैरे सगळा झाला. तर मी काय काय जेवणामध्ये बनवले ते तुम्हाला दाखवते.
तर डाळ भात बनवलं आणि मटकीची भाजी त्याच्यासोबत बनवली. तर ही बघा किती छान भाजी झाली आपली.
तर तुम्ही बघितलंच मी काय काय जेवणामध्ये बनवलं. तर आता आम्ही जेवण करतो आणि भेटते तुम्हाला परत. तर आमचं जेवण वगैरे झालं आणि आता संध्याकाळचे पाच वाजले. तर आता मी दूध आणायला जाते चहा बनवायला.
खूप वाईट मला सवय लागली चहाची. तर मी इथं चहा बनवला आणि चहा घेतला आणि रात्रीला छोले भिजत टाकले. छान असे छोले भिजून राहतील उद्याला.
संध्याकाळी आता संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण काय बनवू ते सुचत नाही मला. तर असं तुम्हाला पण होतं का की आपल्याला कसलंच टेन्शन नसतं, पण भाजीचं खूप मोठं टेन्शन असतं, काही काय बनवू काय नको. दुपारी बनवली तर संध्याकाळी भाजी नसते. तर मग आणि भाज्या पण मला स्टोअर करता येत नाही फ्रीज नसल्यामुळे. एक एकच भाजी घ्या घेऊन यायला लागते. पण आता काय भाजी करू ते सुचत नाही. तर सिम्पलच अशी मी बनवणार आहे. काय बनवणार आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर मी चपाती आणि भाजी, तर भाजी काय बनवू तेच समजत नाही मला. तर बघत राहा. मग झाली भाजीचा विचार करून करून माझं डोकं दुखायला लागलेलं. तर काय भाजी बनवू काय नको ते सुचत नव्हतं. तर अख्खा मसूर माझ्याकडे आहे, ती भिजवली नसली तरी चालते, लगेच शिजते. तर तीच मी आता बनवणार आहे. तर चला तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमच्यासोबत पण मी शेअर करते कशी मी भाजी बनवते ते. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करा. तर चला दाखवते मी तुम्हाला.
मी इथं आखा मसूरची भाजी बनवून घेतली. तुमच्यासोबत रेसिपी शूट करत होती तोवर लाईटच मध्येच गेली. मग नंतरला लाईट आली आणि चपाती बनवायला घेतली. म्हटलं हे तरी शेअर करते तुमच्यासोबत, तर चपाती बनवून घेते. मला चपाती बनवता नाही येत पटापट, मला सावकाश मी बनवते. ते बघा दुसरी ती चपाती काढली आणि दुसरी बनवायला घेतली. असे पटापट मला बनवता नाही येत, एवढा माझा स्पीड नाही. पण व्हिडिओमध्ये तर बघा ना किती फास्ट दिसते. तर एवढे काय फास्ट मी बनवत नाही. तर छान अशी इथं चपाती बनवून झाली माझी आणि म्हटलं मी तुमच्यासोबत गप्पा मारेल म्हणून मी छान असा व्हिडिओ शूट केला. आणि कालचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर ह्यांनी छान अशी रेसिपी बनवलेली. तर मला पण नाही पहिले ही माहिती रेसिपी, पण हे बनव हे बनवायचे पहिले. तर खूप छान बनवलेली त्यांनी भाजी. तर तुम्ही नसेल बघितला तर जाऊन बघा, खूप सुंदर भाजी बनवलेली. तर त्याला अंडा घोटा म्हणतात की काय बोलतात ते मला माहिती नाही, पण तसंच काहीतरी नाव मी ऐकलेलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं की अंडा घोटा त्याला म्हणतात तसं. तर म्हणून मी शूट केलेली की काहीतरी युनिक रेसिपी. तर छान अशी चपाती बनवून झाली.
तर आजचा माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून मला सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye, take care.